जळगाव शिरसोली येथे खाजगी वाहनांमध्ये गॅस भरण्यासाठी बेकायदेशीर रीतीने करून ठेवलेल्या गॅस सिलेंडरचा साठा व रिक्षा असा एकूण पाच लाख एकोणतीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केला. सादिक सिराज पिंजारी, वय एक्केचाळीस, राहणार शिरसोली, जिल्हा जळगाव असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. अधिक माहिती अशी की जळगाव शहरातील शिरसोली येथे दिनांक एकोणतीस रोजी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांना गोपनीय माहिती मिळाली होती की सादिक सिराज पिंजारी, वय एक एक्केचाळीस, राहणार मलिकनगर, शिरसोली, प्रण तालुका, जिल्हा जळगाव हा राहत्या घरी घराचे कंपाऊंडमधील मोकळ्या जागेत मानवी जीवन धोक्यात येईल, अन्य कोणत्याही व्यक्तीस दुखापत, नुकसान पोहोचवण्याचा संभव निर्माण होईल अशा पद्धतीने ज्वलनशील अशा Bharat gas, H P gas, Indian gas कंपनीच्या घरगुती वापराच्या व व्यावसायिक वापराच्या गॅस सिलेंडर बेकायदेशीररित्या जीवनावश्यक वस्तू गॅस सिलेंडरचा साठा करून खाजगी वाहनांमध्ये भरून देण्याच्या उद्देशाने गॅस सिलेंडर अशा जीवनावश्यक वस्तू कब कब्जात बाळगत असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन दुपारी बारा वाजेच्या सुमारास सादिक सिराज पिंजारी हा सदर मुद्देमालासह मिळून आला होता. म्हणून त्याच्यावर कार्यवाही करण्यात येऊन त्याच्याकडून एकूण भारत, एच पी व इंडियन कंपनीचे असे एकूण त्र्याहत्तर नग घरगुती व व्यावसायिक सिलेंडर, सिलेंडर असलेली ॲपे रिक्षा क्रमांक एम एच एकोणावीस बी एम सत्तावीस चौऱ्याऐंशी व गॅस भरण्याची मशीन, नळ्या असे एकूण पाच लाख एकोणतीस हजार सहाशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याच्याविरुद्ध M I D C police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते,
उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, दत्तात्रय निकम, दत्तात्रय पोटे, अतुल वंजारी, विजय पाटील, हरिलाल पाटील, प्रदीप चवरे, ईश्वर पाटील, प्रदीप सपकाळे, शुद्धोधन ढवळे अशांनी केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम हे करीत आहेत.